सभापती महोदय, का अभिनंदन करायचं? आम्ही मोते साहेब तुम्ही आग्रह धरता, चांगलं काम केलं काल म्हणालात, मान्य ना, चांगल्या कामाचं जरूर अभिनंदन करू. ओझं कमी करतायत, हायकोर्टाच्या आदेशाने का होईना केलं, स्वतः मंत्री गेले, मी गेलो स्वागताला, झाडू मारण्याचा कार्यक्रम घेतला, मी स्वतः स्वागताला शिक्षण मंत्र्यांच्या गेलो, मला काय आमंत्रण नव्हतं, खरं आमंत्रण द्यायला पाहिजे त्या त्या विभागातील आमदारांना. मी तरी माननीय मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री आपल्या विभागात येतात, शाळांमध्ये येतात, मी स्वतः उभा राहिलो, सगळ्यांचं स्वागत घेतलं, मी झाडू घेतला आणि काम केलं. सफाईचा कार्यक्रम तुमचा आहे म्हणून मी काय त्याला विरोध नाही केला, माननीय पंतप्रधानांचा आहे, सगळ्यांचा कार्यक्रम आहे, स्वतःहून आम्ही गेलो. पण तुम्ही या पद्धतीने या राज्यातली सगळी शिक्षण व्यवस्था मोडून काढायचा प्रयत्न करतात, काय गुन्हा आहे? या राज्यातल्या गरिबांनी शिकायचं नाही, या राज्यातल्या दुबळ्या वर्गातल्या मुलांनी शिकायचं नाही? मोडून काढायचं ठरवलं की कधीतरी कुठल्या तरी एका जिल्ह्यामध्ये बोगस विद्यार्थी सापडले यासाठी सगळ्यांना चोर ठरवायचं. भाषा काय, तुम्ही चोर आहात. शिक्षण सचिव माझ्यासमोर बोललेल्या संस्थांना कशी हिंमत होते यांची, चोर आहेत दादा. कर्मवीर भाऊराव पाटलांपासून त्या स्वामीच्या संस्थांपर्यंत, साळुंकेंपर्यंत, डॉक्टर साळुंकेंपर्यंत, पंजाबराव देशमुखांपासून बाबा गाडगे बाबांपर्यंत असंख्य संस्था आहेत. ही काय चोर मंडळी आहेत? जेव्हा सरकारने काही दिलं नाही, देशामध्ये mahrashtra एकमेव राज्य आहे आणि गुजरात काही प्रमाणामध्ये, की जिथे संस्थांनी, खाजगी संस्थांनी स्वतः पुढे येऊन शिक्षणाचा भार उचलला, तुमचा भार कमी केला. त्या संस्थांना तुम्ही चोर म्हणता, त्या शाळेतल्या शिक्षकांना चोर म्हणता, त्या शाळेतल्या मुख्याध्यापकांना कामचुकार म्हणता. मला वाईट याचं वाटलं की या सभागृहामध्ये माननीय शिक्षण मंत्र्यांनी धमकी दिली की मुख्याध्यापकांना आणि शिक्षकांना मी जेलमध्ये टाकेन. दिल्लीत जाऊन सांगितलं की कपिल पाटीलला जेलमध्ये टाकेन. वाट बघतोय मी गेले अकरा महिने, कधी जेलमध्ये टाकताय. असाल हिंमत तर टाकून दाखवा जेलमध्ये, पण चुकीचं आम्ही करू देणार नाही.